हिमायतनगर शहरातील भारतीय स्टेट बँकेच्या समोर लावून असलेली दुचाकी चोरट्यांनी 28 जानेवारीच्या रात्रीला लंपास केली असून गाडी चोरीला जातानाचा व्हिडिओ जो आहे तो सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला आहे आणि यावरून दुचाकी चोरीच्या घटनेत वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. तर हिमायतनगर तालुक्यातील कार्ला येथील रहिवासी अर्जुन आडेलू कोकरे यांचं दुकान बँकेसमोर आहे. सायंकाळी दुकान बंद करून 28 जानेवारीला दररोजच्या जागेवर त्यांनी गाडी ठेवली होती. रात्री 3 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी बँक समोर उभी असलेली गाडी दुचाकी सुरू करून पसार केली. तर सदरील गाडी सुरू करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून व्यापारी अर्जुन कोकरे यांनी गाडी चोरीला गेल्याची तक्रार हिमायतनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. मात्र सदरील गाडीचा तपास पोलिसांना लागला नाहीये. आतापर्यंत अनेक गाड्या चोरीला गेल्या, त्याचा तपास देखील जैसे थे असल्याने पोलिसांनी दुचाकी चोरीच्या घटनांकडे गांभीर्याने लक्ष देऊन चोरांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी केली आहे.
आता ही लास्टचा सीन होते त्याचा. पिसारा पिसारा चांगला लावायला लागला.
लाईट नसल्यामुळे होते ना, नाही बरोबर.
आता पाया पडला, आता बसला गाडी.
काय पडते गाडीच्या?
नाही, बाहेरची लाईट कशाला चालू ठेवावं लागतं दादा.
तिथं मीटर मीटर ओके दिसायलेत ना?
बाहेरचे लाईट चालू ठेवावं लागतात. सगळं ओके आहे तिथे हो, फक्त त्याचा चेहरा ओळखू ना चालला.
ती बॉटल नेली की नाही त्यानं?
बॉटल नेलं नाही, फेकून दिला असलं कुठं दूर.
बॉटल तिथंच आहे ना.
नाही, बॉटल इथं दिसायली.
कुठं बॉटल? हे भाई होय का?
ते तिथं.
बॉटलला जाऊ दे ना, बॉटल त्याची फिंगरप्रिंट सापडले ना, आधारच्या ऑथेंटिकेशन सगळं नाव बिव चक निघते त्याचं, तिथून चकच निघते त्याचं.
जरा खाली कर शिवम, जरा खाली कर कॅमेरा. शिवम,
त्या बॉटलच्या फिंगरप्रिंट बॉटल कुठं आहे का सगळंच काढते ते.
आता जर सापडली तर लोकांना किती लाथा मारली आणि किती दरडा.
आपली गाडी चोरीला गेली म्हणजे काय?
हो सर, येथे रोज दुकान लावतो मी. संध्याकाळपर्यंत लावली आणि गाडी लावून वरती गेलो होतो. रात्री 3 वाजून 51 मिनिटाला गाडी माझी चोरीला गेली, तर CCTVमध्ये दिसायले होते. तर याचं योग्य ते तपास करून माझी गाडी मिळून द्यावा जरा.